जगबुडी नदीच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे. तरी नागरिकांनी व व्यापारी बंधूंनी शक्यतो कामाशिवाय घराबाहेर पडू नये. तसेच सतर्क राहून आवश्यक ती खबरदारी व दक्षता घेण्यात यावी व व्यापारी बंधूंनी आपल्या दुकानातील माल योग्य ठिकाणी हलवावा ही विनंती. जगबुडी नदीच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे. तरी नागरिकांनी व व्यापारी बंधूंनी शक्यतो कामाशिवाय घराबाहेर पडू नये. तसेच सतर्क राहून आवश्यक ती खबरदारी व दक्षता घेण्यात यावी व व्यापारी बंधूंनी आपल्या दुकानातील माल योग्य ठिकाणी हलवावा ही विनंती.